आम्ही आज या आपल्या परिसरामध्ये भागामध्ये फिरत असताना आम्हाला बऱ्याच ठिकाणी मुतारीचे मुतारीचे प्रश्न असतील, नाना एखादा पार्क राहिला पाहिजे असं लोकांचं देखील मत आहे. एकंदरीत आपला जो भाग आहे, आपले जे नगर परिषद एरिया आहे, कोणकोणत्या कामापासून वंचित आहे असं आपल्याला वाटतं?
आज मुखेड नगरपालिकेच्या हद्दीमध्ये पूर्ण कुठेच एकही उद्यान नाही. नाना नानी पार्क तर सोडा, साधं चांगलं वाटेल असं एखादं उद्यानसुद्धा नाही, बाल उद्यान नाही, नाना नानी पार्क नाही किंवा दवाखान्यांची खूप आबाळ आहे, वार्डनिहाय दवाखाने नाहीत. सरकारी दवाखाना आहे तिथं पूर्ण तालुक्याचा भार असल्यामुळे शहरातल्या नागरिकांना सुविधा मिळत नाहीत. शहरात इतकी व्यापारपेठ मोठी आहे, परंतु एकही मुतारी मुखेड नगरपालिका हद्दीत सार्वजनिक किंवा नगरपालिकेकडून नाही. एखादी बाहेरगावची महिला येते, तिला अजिबात शौचालय नाही, सुलभ शौचालय वगैरे उपलब्ध नाही. त्यामुळं खूप प्रचंड गैरसोयी या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि त्याशिवाय दिवाबत्तीची व्यवस्था नीट नाही, रस्ते नीट नाहीत. नुकतंच तुम्ही चॅनलनी दाखवलेलं आहे की मुखेडमध्ये एका चिमुकल्या सहा सात वर्षाच्या मुलीवर हा बलात्कार झाला. आणि मला सांगा, रस्ते सुरक्षित नाहीत, रस्त्याची व्यवस्था नीट नाही, दिवाबत्ती नाही किंवा मुतारी नाही, हे सामान्य छोटे छोटे समस्या मुखेडकरांना जाणवत आहेत. त्यामुळं गेल्या पंधरा वर्षापासून एकच पक्षाची सत्ता सातत्य नाही. त्याच्यापूर्वीही ते काँग्रेसमध्ये असताना त्यांच्याच घराण्याची सत्ता होती, राठोड परिवाराची, तरीसुद्धा कसल्याच सुविधा मिळालेल्या नाहीत. म्हणून लोक आता बदलाव इच्छितात आणि बदलाव करताना शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी दोन्ही सत्ताधारी पक्ष नाटक करत एकमेकांसमोर उभे आहे. म्हणजे हे विरोधी पक्षाकडं नगरपालिका जाऊ नये, आपणच मिलीभगत करून दोघं उभे आहेत आणि दोन्ही एकाच कम्युनिटीचे असल्यामुळं त्यांचं कट्टर हिंदुत्ववादी मतदान डिवाइड होत आहे आणि त्याचा फायदा काँग्रेसला मिळत आहे.